हे ग मुक्ताला मागन ग चिंचवटीच्या देवाच, सख्य सावळे माझे बाई ग चिंचवटीच्या देवायाच. हे ग आळंदी माया यार ग इच्छा ज्ञानोबा भावायाच, सख्य सावळे माझे बाई ग इच्छा ज्ञानोबा भावायाच. असं मुक्ताला माग येन नाही मुक्ताला नाही मुक्ताला द्यायाच, सख्य सावळे माझे बाई ग नाही मुक्ताला द्यायाच. हे ग संन्या ग साची बाळ ग नाही लगीन वयाच, सख्य सावळे माझे बाई ग नाही लगीन वयाच. असं आळंदी गावामंदी हे ग कशाच हे ग कशाच खाट वज, सख्य सावळे माझे बाई ग हे ग कशाच खाट वज. ज्ञानदेव ग बंधू बोल ग पांड पाठी ग वरी बाज, सख्य सावळे माझे बाई ग मांड पाठी ग वरी बाज.